सर्व माता बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा बहिणींनो, महत्त्वाचं म्हणजे लाडकी बहीण योजनेचा जो काही 16वा हप्ता आहे तर तो तुमच्या ठीक बँक खात्यामध्ये 1 तारीख म्हणजे 1 नोव्हेंबर रोजी तात्काळ जमा करण्यासंदर्भात नवीन अपडेट आलेली आहे. आता बटन दाबून या ठिकाणी सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये 16वा हप्ता या ठिकाणी जमा करण्यासंदर्भात नवीन निर्णय या ठिकाणी शासनाने घेतलेला आहे. तर आता बघा, महत्त्वाची अपडेट म्हणजे 43,000 कोटी, जवळपास 43,000 कोटी वर्षाला या ठिकाणी लाडक्या बहीण योजनेसाठी शासनाने निधी मंजूर करून दिलेला आहे आणि 25 लाख बहिणींचे फॉर्म रद्द करण्यात आलेले आहेत. आता बघा, भरपूर अशा बहिणीत की त्यांचं जे काही नाव आहे तर ते लाडक्या बहीण योजनेमधून बाद करण्यात आलेलं आहे, परंतु त्यांना माहितीच नाही आहे. आता त्याच्यामागचं कारण काय आणि कोणत्या त्या बहिणी आहे, कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये लाडक्या बहीण योजनेचा जो काही 16वा हप्ता आहे तो ठीक उद्या म्हणजे महत्त्वाचं 1 नोव्हेंबर रोजी कोणकोणत्या बहिणींना भेटणार आहे, कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये बटन दाबून पैसे पाठवले जाणार आहे, ठीक 2 वाजता तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत आणि दिवाळीच्या बोनस संदर्भात अपडेट काय, सर्व काही तुम्हाला डिटेलमध्ये मी आता अपडेट देणार आहे. तर व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळं सर्वांना रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करून जास्तीत जास्त दुसऱ्या माता बहिणींपर्यंत या व्हिडिओला शेअर करा. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. आता बघा, महत्त्वाचा जो काही मुद्दा आहे तो लाडक्या बहिणींचा या ठिकाणी एक प्रश्न होता की सर, लाडक्या बहीण योजनेचा जो काही 1500 रुपया सध्या आम्हाला हप्ता दिला जातोय तर त्याच्यामध्ये वाढ कधी होणार आहे? तर या ठिकाणी वाढ जी काही निधीमध्ये करण्यात आलेली आहे किंवा करण्यात येणार आहे का, असा बहिणींचा प्रश्न आहे. तर बघा, जी काही अपडेट समोर आलेली होती तर मे महिन्यापासूनच, महत्त्वाचं म्हणजे मे महिना असो किंवा त्याच्यानंतरचा महिना, एक अपडेट समोर आलेली होती आणि अजितदादा पवार यांच्याकडनं ती आलेली होती, उपमुख्यमंत्री. तर दादांनी अशी अपडेट दिलेली होती की 1500 रुपये महिना तुम्हाला जो काही आता दिला जातोय त्याच्यामध्ये वाढ होईल आणि 1500च्या ऐवजी 2100 रुपये दिले जाणार आहे. परंतु अजून काहीच झालेलं नाही आहे, 600 रुपये ॲड करण्यात आलेले नाही आहे, म्हणजे रक्कममध्ये जो काही निधी त्याच्यामध्ये वाढ करून देण्यात आलेली नाही आहे. तुम्हाला सध्या फक्त 1500 रुपये प्रति महिन्याला दिला जात आहे. तर आता महत्त्वाचं म्हणजे निधीमध्ये वाढ करण्यात आलेली नाही आहे. ठीक आहे, हे गोष्ट तुमच्या आता लक्षात आली असेल. आता बघा, भरपूर बहिणींचा प्रश्न होता, सर दिवाळी संपली तरी दिवाळीचा बोनस व गिफ्ट आलेलं नाही आहे. एक गोष्ट लक्षात घ्या की जो काही महिन्याचा हप्ता आहे, आता बघा दिवाळी झालेली आहे आणि दिवाळीच्या अगोदर तुम्हाला 10 तारखेला हप्ता देण्यात आलेला होता, तर तो जो काही हप्ता आहे तर तो तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेला होता. काही बहिणींना तो आला, काही बहिणींना आलेला नाही आहे. तर बघा, ज्यांना आलेला आहे त्यांना उद्या, महत्त्वाचं म्हणजे ज्यांना आलेला आहे अशा बहिणींना या ठिकाणी उद्या 1500 रुपये ठीक 2 वाजता त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होतील. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्यांना तो 10 तारखेचा हप्ता आलेला नाही आहे अशा बहिणींना एकत्रित 2 हप्त्याचे पैसे 3000 रुपये उद्या ठीक 2 वाजता त्यांच्या बँक खात्यामध्ये 1 नोव्हेंबर रोजी जमा होणार आहेत अशी अपडेट समोर आलेली आहे. आता बघा, जो काही निधी या ठिकाणी शासनाने पाठवलेला आहे तो सगळ्याच बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे आणि महत्त्वाचं म्हणजे सर्व्हरनुसार पैसे येण्यासाठी तो वेळ लागत असतो. आता महत्त्वाचं म्हणजे मुद्दा क्रमांक 3. आता बघा, भरपूर बहिणींचा असा पण प्रश्न होता की दिवाळीचं जे काही बोनस आहे तर ते दिवाळीनंतर या ठिकाणी शासन देणार आहे का? तर दिवाळीचं जे काही बोनस आहे ते तुम्हाला जाहीर करण्यात आलेलं नाही आहे. दिवाळीचं बोनस म्हणजे तुम्हाला 10 तारखेला जो काही हप्ता तुमच्या बँक खात्यात जमा करण्यात आला तर तेच तुमच्यासाठी दिवाळीचं बोनस होतं. ठीक आहे, हे एवढंच तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. जे काही नवीन जिल्हे आहेत 10, आता बघा याच्यामध्ये 10 असो किंवा 11, भरपूर बहिणींचा प्रश्न होता, सर मी या या जिल्ह्यामधून बोलते, हे माझं गाव आहे, हा माझा तालुका आहे, तर मला पैसे येतील का? आता बघा, शासनाने जर वरून पैसे पाठवले तर त्याच्यामध्ये कुठलंही गाव किंवा कुठलाही तालुका किंवा कुठलाही जिल्ह्याचा समावेश नसतो. त्याच्यामध्ये जर पैसे पाठवले तर पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये जेवढे पण जिल्हे तेवढ्यांमध्ये पैसे येतात. फरक फक्त एवढाच असतो की सर्व्हरनुसार ते तुमच्या बँक खात्यामध्ये क्रेडिट होत असतात. आता याच्यामध्ये तुमची बँक पण या ठिकाणी महत्त्वाचं असतं, कारण तुमचं बँक जर नॅशनलाइज असेल तर लवकर तुम्हाला पैसे येतील. आता नॅशनलाइज म्हणजे तुमची मोठी बँक असली पाहिजेत. आता काही या ठिकाणी ग्रामीण भागात पतसंस्था असतात, प्रायव्हेट ऑर्गनायझेशन असतात, म्हणजे प्रायव्हेट संस्था असतात आणि ते शाखा त्यांनी ओपन केलेले असतात, मग तिथं पैसे यायला वेळ लागत असतो, तर त्याच्यामुळे नॅशनलाइज बँकेमध्ये पैसे लवकर येतात, एवढंच तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला आता जिल्ह्यांबाबतीत बोललो, त्याच्यानंतर पैसे कधी येणार आहे ते सुद्धा बोललो, त्याच्यानंतर निधीमध्ये वाढ होणार आहे का ते सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी माहिती दिलेली आहे. तर शासनाने या ठिकाणी लाडक्या बहिणींचा विचार करूनच योजना सुरू केलेली आहे. बहिणींचा प्रश्न असा पण होता, सर योजना बंद होईल का? तर माननीय मुख्यमंत्री साहेबांनी क्लिअरली सांगितलेलं आहे, जी योजना आम्ही सुरू केलेली आहे त्याच्यामध्ये या ठिकाणी कुठलीही बंदी येणार नाही आहे किंवा ती योजना बंद होणार नाही आहे. जोपर्यंत या ठिकाणी जोपर्यंत नवीन या ठिकाणी निवडणूक होत नाही तोपर्यंत योजना सुरूच असणार आहे. शासनाच्या जरी खिशाला या ठिकाणी दाब पडलेला आहे तरीसुद्धा योजना सुरू राहील असं देखील मुख्यमंत्री साहेबांनी क्लिअर केलेलं आहे. तर I hope आता तुमच्या लक्षात सर्व माहिती आलेली असेल. ज्यांना मागचे हप्ते आलेले नाही आहेत त्यांना मागचे हप्ते येणार नाही आहे, कारण 3 महिन्यांचे पैसे भरपूर बहिणींना आलेले नाही आहे. इथून पुढं तुम्हाला कंटिन्यू पैसे भेटतील, काहींना 1 महिन्याचे भेटतील 1500, काहींना 2 महिन्यांचे एकत्रित भेटतील आणि पैसे येण्यासाठी काही उशीर पण होऊ शकतो, त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका. आता व्हिडिओ आवडलेला असेल तर लाईक करा. तुम्ही कुठून आहे, तुम्हाला किती हप्ते आले, काय आले कमेंटमध्ये सांगा. काही अडचण असेल तर समोर दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. त्या ठिकाणी नंबर देण्यात आलेला आहे 9529207596, इथं तुम्ही संपर्क करून माहिती मिळवू शकता. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.